सोलापूर येथे जागतिक महिला दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर या होत्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, प्रांत अधिकारी सदाशिव पडदुणे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, डॉक्टर स्मिता चाकोते, हास्य सम्राट दीपक देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना सदाशिव पडदुणे म्हणाले की आठ मार्च अठराशे सत्तावन्न रोजी अमेरिकेतील महिलांनी उठाव करून कामगार सुट्टी मिळावी यासाठी मागणी केली. आठ मार्च एकोणीसशे सतरा रोजी रशिया येथे महिलांनी विविध हक्कासाठी आंदोलन केलं. मोठ्या प्रमाणात महिला एकत्र आल्या होत्या, म्हणून आठ मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा केला जातो, अशी माहिती नाटेकर यांनी दिली. यावेळी बोलताना अमृत नाटेकर म्हणाले की महिलांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. महात्मा गांधी यांच्या इंग्रजांविरुद्धच्या चले जाव या आंदोलनात महिलांचा सहभाग सर्वात जास्त होता. आजच्या काळात महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहे. महिला दिनाची थीम म्हणून स्वाक्षरी बोर्डावर सर्व महिलांच्या स्वाक्षऱ्या केल्या. अमृत नाटेकर यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं पत्र वाचून दाखवलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महिलांना शुभ संदेश पाठवून दिला. महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर स्मिता चाकोते यांनी महिलांच्या आरोग्यविषयक काही टिप्स दिल्या व मार्गदर्शन केलं. मनीषा कुंभार, अमृत नाटेकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. मोनिका सिंग ठाकूर यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा देणारं गीत सादर केलं. तर हास्य सम्राट दीपक देशपांडे आणि आबा पाटील यांनी विनोद सादर केला. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.